मालेगावातील एक व्यापारी आणि त्याच्या कुटुंबात जमीन व उद्योगाशी संबंधित मालमत्तेवरून उभा राहिलेला वाद आता थेट फसवणुकीच्या गुन्ह्यात रूपांतरित झालाय. एकाच कुटुंबातील सदस्यांमध्ये मालमत्ता विक्रीवरून झालेल्या वादात कुटुंबातील सात जणांविरुद्ध फसवणूक, विश्वासघात आणि धमकी देण्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. एफ आय आर क्रमांक शून्य एकशे चोवीस दोन हजार पंचवीस अन्वये दाखल तक्रारीनुसार रुखसार शाकीर सय्यद, राहणार नांदगाव यांनी ही तक्रार दिली. त्यांनी नमूद केलं की त्यांच्या कुटुंबाची प्लॉट नंबर अठ्ठ्याण्णव, क्षेत्रफळ तीनशे एकतीस पूर्णांक अठरा चौमी जागा मालेगाव एम I D C परिसरात असून या जागेवर ऐंशी लाख रुपये किमतीची मशिनरी उभारण्यात आली होती. रुखसार यांच्या मते प्लॉट आणि मशिनरी ही त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आईच्या नावे आली होती. मात्र फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी अचानक त्यांना अचानक समजले की प्लॉट आणि मशिनरी विकली गेली आहे आणि त्यांना कोणतीही पूर्वसूचना देण्यात आली नव्हती. विक्री करताना गुपचूपपणे बनावट कागदपत्रांचा वापर झाला असल्याचा आरोप त्यांनी आपल्या काका युसुफ खान शेर खान, आई नसीम बी अनीस खान, भाऊ नेईम खान अनीस खान, वहिनी सिमरन, काका युनुस खान, चुलता भाऊ उमेद खान याच्यावर केला आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, तीनशे अडतीस, तीनशे चाळीस दोन, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला असून संबंधित जमीन व्यवहारातील कागदपत्रांची खातरजमा केली जात आहे. या घटनेमुळे स्थानिक व्यावसायिक वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. घरगुती व्यवसायाच्या नावाखाली झालेला हा प्रकार कुटुंबियांमध्ये विश्वास तोड आणि कायद्याचा गैरवापर कसा होतो याचं उदाहरण ठरत आहे. सदर घटनेचा पुढील तपास मालेगाव छावणी पोलिसांकडून सुरू आहे.
मेरा नाम रुखसार शारिक सैयद है. मेरे वालिद का मालदेशवार में अस्सी रूम का कारखाना था. मेरे वालिद के इंतकाल के बाद उसमें हम सब वारिस लगे. मेरे वालिद के इंतकाल के बाद मेरे चाचा ने गलत हक छोड़ पत्र बनाया और मेरे चाचा ने उनके नाम पे कर लिया. एक महीने के बाद वो कारखाना बेच डाला. इसलिए मेरी दरख्वास्त है कि मुझे मेरा हक मिले और गुनहगारों को सज़ा मिले. मैंने छावनी पुलिस स्टेशन में गुना दाखिल किया है, उन पर कार्रवाई होनी चाहिए, यह मेरी दरख्वास्त है.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.